नमस्कार, आज या व्हिडिओमधून आपण वृक्षासन या आसनाची माहिती पाहणार आहोत. या आसनाला वृक्षासन असे म्हणतात कारण वृक्ष म्हणजे झाड जशी उंच उंच वाढतात त्याप्रमाणे वृक्षासनात शरीर वरवर उंच उचलले जाते. तसेच उंच झाडाची फांदी अशी आपल्या शरीराची आकृती हे आसन पूर्ण झाल्यावर भासते किंवा दिसते, म्हणून या आसनाला वृक्षासन हे नाव दिलेले आहे. वृक्षासनाची कृती. अगोदर आसनपूर्व स्थिती घ्या, म्हणजे सावधान स्थितीत उभे राहा. आता डावा पाय गुडघ्यात वाकवून टाच जांघेपर्यंत आणा आणि संपूर्ण तळपाय उजव्या मांडीस चिकटवून ठेवा. पायाच्या बोटाची दिशा खालच्या बाजूस ठेवा. श्वास सोडा व श्वास घेत दोन्ही हात बाजूला सरळ करा आणि आता तोल सांभाळत दोन्ही हात बाजूने कानाला चिकटवून डोक्याच्या वर घेऊन जा व दोन्ही हातांचा नमस्कार करा. संथ श्वसन चालू ठेवा. आता 10 ते 15 सेकंद या स्थितीत आसन टिकवून ठेवा किंवा टिकवण्याचा प्रयत्न करा. आता सावकाश श्वास सोडत हात खाली आणा आणि डावा पाय जमिनीवर टेकवा. सरळ उभे राहा. आता उजव्या पायाची टाच जांघेपर्यंत आणून उजवा तळपाय डाव्या मांडीवर ठेवा. पायाची बोटे खालच्या दिशेला असू द्या आणि श्वास घेत दोन्ही हात बाजूने डोक्यावर घेऊन जा. दोन्ही हातांचा नमस्कार करा. हात कानाला चिकटवून सरळ ठेवा. आता संथ श्वसन चालू ठेवा आणि 10 ते 15 मिनिटे ही आसन स्थिती टिकवा. नंतर श्वास सोडत सावकाश हात खाली घ्या आणि मांडीला चिकटलेला पाय सावकाश खाली घ्या व जमिनीवर ठेवा. सरळ उभे राहा. अशा प्रकारे वृक्षासन पूर्ण झाले. वृक्षासनाचे फायदे याप्रमाणे आहेत. मनाची एकाग्रता वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त असे हे वृक्षासन आहे. वृक्षासन केल्याने शरीरातील तोल सांभाळणारी यंत्रणा अधिक कार्यक्षम होते. असे अनेक फायदे वृक्षासन केल्याने आपल्याला मिळतात. वृक्षासन करताना घ्यावयाची दक्षता किंवा काळजी. वृक्षासनात अंतिम स्थिती घेतल्यावर नजर एखाद्या बिंदूवर स्थिर करावी, म्हणजे आपला तोल जात नाही. तरी माझा हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल अशी माझी खात्री आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.